गुरुदेव, जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
आता ही वनस्पती आहे. बऱ्याच वेळेस तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज करता, सर सिसमच्या झाडाविषयी माहिती द्या, सिसमच्या झाडाविषयी. पोस्ट टाकल्यानंतर 100 लोकांच्या तरी मेसेज येतात. तर ही आहे सिसम नावाची वनस्पती. हिचा सर्वात महत्त्वाचा फायदा काय आहे? ही थंड म्हणजे याच्यातली वनस्पती आहे, थंड प्रकृतीची वनस्पती आहे, म्हणजे शरीराला थंडावा देणारी वनस्पती आहे. बऱ्याच जणांचा घोणा फुटतो उन्हाळ्यामध्ये, आहे का नाही? नाकातून रक्त बाहेर येतं, तर त्याला 4 पानं 3 पानाचा रस काढायचा, 2-3 थेंब नाकात टाकायचा आणि 4 पानं खायला द्यायचे. एक 2 मिनिटात रक्त थांबून जातं. किती मिनिटात? 2 मिनिटात. माता भगिनींना पिरियड्समध्ये जर कधी ब्लडिंग जास्तीचं जात असेल, याचे 10 पानाचा रस काढायचा, पिऊन घ्यायचं. काय होतं, ब्लडिंग तास दीड तासात कंट्रोलमध्ये येऊन जातं. तिसरी गोष्ट म्हणजे ज्यांना कॅन्सर झालेला आहे, कॅन्सरच्या जखमेमधून रक्त बाहेर जात आहे, अशा केसमध्ये आपण त्या व्यक्तीला 10 सिसमच्या पानाचा रस प्यायला देतो. त्याच्यामुळं काय होतं, शरीराच्या कुठल्याही भागातून रक्तप्रवाह बाहेर जात असेल तर हे रक्त थांबवण्याचं काम करतं. याचं नाव आहे सिसम. याची ओळख करण्यासाठी दोनच गोष्टी असतात की हे जर पान तोडलं तुम्ही घरी जाईपर्यंत या पानाचे असे गोल पुंगळी बनून जाते, म्हणजे पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ओळखायचं कसं? आता ही या झाडाची बी आहे, तुम्हाला वाटतं की ही बी असेल म्हणून, इतकी चपटी पेपरसारखीच आहे अगदी, आहे की नाही? तर याच्या आतमध्ये आता 2 बी आहे. ह्या जर घरी नेल्या तुम्ही, परसबागेत लावून दिल्या तर हे सागाच्या तुलनेत, सागानंतर जेवढे तुमचे पोळपाट लाटणे, घरात जे काळपट कलरचे जेवढे काही तुमचे नवीन ते फ्राय पॅनमध्ये फ्राय करण्याचे उचटणे उलटणे वगैरे हे सगळे या झाडापासून बनतात. सागानंतर जर कधी सर्वात जास्त लाईफ असणारं झाड जर असेल तर हे सीसम आहे. याच्या बऱ्याचशा प्रजाती आहे, पण ही आपण औषधात उपयोगी घेऊ शकतो. कुणाला काही प्रश्न सीसमविषयी? Any question? एवढे सिरियस तुम्ही उभे, कोणी म्हणाल की इतना सन्नाटा क्यों है भाई? चला.